नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण अशा एका किल्ल्याची सफर करणार आहोत ज्याच्या दऱ्याखोऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शहाजी राजांच्या पराक्रमाच्या कथा दडलेल्या आहेत. आपण निघालो आहोत ठाणे जिल्ह्यातील शहापूरजवळ असलेल्या किल्ले माहुलीच्या सफरीवर. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर अशाच ऐतिहासिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सह्याद्रीच्या उत्तुंग रांगांमध्ये वसलेला माहुली किल्ला म्हणजे निसर्ग आणि इतिहासाचा एक अद्भुत संगम आहे. ट्रेकर्ससाठी हे एक नंदनवनच असून पावसाळ्यात ढगांच्या दुलईत लपलेला हा गड पाहणे म्हणजे डोळ्यांचे पारणे फेडण्यासारखे असते. माहुली, भंडारगड आणि पळसगड अशा तीन किल्ल्यांच्या एकत्रित रांगेमुळे या गडाला एक वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. या गडाचा इतिहास खूप मोठा आहे. निजामशाहीच्या काळात या किल्ल्याला विशेष महत्त्व होते. थोरले शहाजी महाराज जेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मोगलांशी संघर्ष करत होते तेव्हा त्यांनी याच माहुली गडाचा आधार घेतला होता. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या विस्तारासाठी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. पुरंदरच्या तहात हा किल्ला मोगलांना द्यावा लागला, पण स्वराज्याच्या निधड्या छातीच्या मावळ्यांनी पुन्हा एकदा यावर भगवा फडकवला. माहुली गडावर जाण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी ठाणे जिल्ह्यातील आसनगाव रेल्वे स्थानक गाठावे लागेल. तिथून रिक्षाने तुम्ही गडाच्या पायथ्याशी असलेल्या माहुली गावात येऊ शकता. इथून सुरू होतो तो निसर्गरम्य पायवाटेचा प्रवास. घनदाट झाडी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि वाटेत लागणारे पाण्याचे झरे आपला थकवा दूर करतात. गडाची चढण मध्यम स्वरूपाची असली तरी पावसाळ्यात इथली निसरडी वाट जपून पार करावी लागते. गडावर पोहोचल्यानंतर सर्वात आधी आपलं स्वागत करतो तो म्हणजे गडाचा भव्य महादरवाजा. काळाच्या ओघात त्याची पडझड झाली असली तरी त्याचे अवशेष आजही त्याच्या मजबूतीची साक्ष देतात. गडावर पाण्याची अनेक टाकी आहेत ज्यांचे पाणी आजही थंडगार असते. तसेच गडावरील हनुमान टाके, पालखी दरवाजा आणि गडावरून दिसणारा तानसा धरणाचा विस्तीर्ण परिसर मनाला मोहून टाकतो. गडाच्या टोकावरून दिसणारे सह्याद्रीचे विहंगम दृश्य आपल्या प्रवासाचे सार्थक करते. मित्रांनो, महाराष्ट्राचा हा ऐतिहासिक ठेवा पाहण्यासाठी एकदा तरी माहुली गडाला नक्की भेट द्या. गड किल्ले ही आपली अस्मिता आहे, त्यामुळे गडावर फिरताना प्लास्टिकचा कचरा करू नका आणि गडाचे पावित्र्य राखा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर शिवभक्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा आपले चॅनल. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.